ठाण्यामध्ये लवकरच मेट्रो धावणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मेट्रोची आज ट्रायल रन होणार आहे. थोड्याच वेळात ही ट्रायल रन सुरू होणार आहे. या ट्रायल रनसाठी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. तर घोडबंदर मार्गावरील गायमुख ते विजयनगर असा हा साडेतीन किलोमीटरपर्यंत मेट्रोचा पहिला ट्रायल रन असेल. डिसेंबरपर्यंत Thane शहरातल्या मेट्रोचा पहिला टप्पा सुरू होणार आहे. गायमुख ते कॅडबरी जंक्शन मार्गावर ही मेट्रो धावणार आहे. तर Thane मेट्रोची शहरामध्ये दहा स्टेशन्स आहेत, त्यामुळे ठाणेकरांना शहरातल्या वेगवेगळ्या भागातून या स्टेशनवर जाऊन मेट्रो पकडता येईल आणि त्यांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
ठाणेकरांची पहिली मेट्रो आपण माझ्या मागे सध्या पाहू शकता. गायमुख स्टेशनवरती ठाणेकरांची पहिली मेट्रो दाखल झालेली आहे आणि काही वेळात ट्रायल रनला सुरुवात होईल. गायमुख स्टेशनपासून ते विजय गार्डन पर्यंत ट्रायल रनला आजपासून सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज या ट्रेनला हिरवा कंदील दाखवतील आणि त्यानंतर ट्रायल रनला, चाचणीला सुरुवात होणार आहे. या क्षणाची, या दिवसाची ठाणेकर मागील काही वर्षांपासून वाट पाहत होते आणि आज तो दिवस आलेला आहे. सजून, फुलांनी सजवून आता ही जी मेट्रो आहे ती गायमुख स्थानकावरती दाखल झालेली आहे. काही वेळात ट्रायल रनला सुरुवात होईल. मुख्यमंत्री devendra fadnavis या मेट्रोला हिरवा कंदील दाखवणार आहे. शहरीकरण वाढत चाललंय. रस्त्यांवरची जी वाहतूक कोंडी आहे ती दिवस दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि अशात मेट्रो सुरू होणं ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी गोष्ट ठाणेकरांसाठी आहे, कारण रोज ठाणेकर तासन तास वाहतूक कोंडीमध्ये थांबतात आणि त्यानंतर कुठेतरी आपल्या घरी ते जाताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आता मेट्रो आल्यामुळे ठाणेकरांचा वेग जो आहे तो अर्थात वाढणार आहे. त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आजचा दिवस आहे. पहिली मेट्रो गायमुख स्थानकावर दाखल झालेली आहे. गायमुख स्थानक ते कॅडबरी जंक्शन पर्यंत मेट्रो प्रकल्पाचा पहिला टप्पा आहे आणि पहिला टप्पा दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर महिन्यापर्यंत सुरू होईल असा अंदाज एम एम आर डी एकडनं सध्या व्यक्त केला जातोय. ट्रायल रनला सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्याचं जे काम आहे ते नव्वद टक्क्यापर्यंत पूर्ण झालेलं आहे आणि पुढील काही महिन्यात पहिली मेट्रो ठाणेकरांच्या सेवेत रुजू होईल आणि त्यानंतर ज्या प्रकारे सध्या वाहतूक कोंडीचा सामना करत ठाणेकर प्रवास करतात त्यांना त्यांचा या वाहतूक कोंडीपासून सुटका होईल आणि त्यांना मोठा दिलासा देण्याचा प्रशासनाने हा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.